आई, आई,
काय ग बाळा, काय झालं?
तुला आठवतंय आपण फार्म हाऊसला गेलो होतो?
हो.
तिकडे सकाळी सकाळी उठल्यानंतर असे सूर्यकिरण पडायचे, तसेच मी काढले. कसं?
हो ग, अगदी हुबेहूब तू तसंच काढलंय. खूप सुंदर. मोठेपणी तुला एक मोठा कलाकार व्हायचंय ना?
हो, एक दिवस मी खूप मोठी चित्रकार होणार आहे.
नक्की होशील. खूप मस्त. अरे तुझ्या नादात बघ दूधच उतरून गेलं.
आई, आई, अगं आई,
स्वराली, स्वराली बाळा काय झालं? स्वराली बाळा डोळे उघड. स्वराली, स्वराली प्लीज बाळा डोळे उघड ना ग. Hello, hello doctor.
आई, आई, आई,
स्वराली, काय झालं बाळा?
अगं मला काहीच दिसत नाहीये.
अगं तू चक्कर येऊन पडली होती ना, म्हणून बहुतेक तुला काही दिसत नाहीये. तू आराम कर, डॉक्टर येतील, ते चेक करतील तुला. स्वराली, डॉक्टर आलेत.
स्वराली, कशी आहेस आता?
मी ठीक आहे, पण मला काहीच दिसत नाहीये.
थांब हा, मी चेक करतो. थोडं बोलायचं होतं.
स्वराली आलेच हा. काय झालंय डॉक्टर?
सध्या तरी तिची दृष्टी गेली आहे, पण तुम्ही काळजी करू नका, आम्ही करतो प्रयत्न.
डॉक्टर, पण ती अजून खूप लहान आहे हो, तिचे स्वप्न आहेत, ते कसे पूर्ण होणार?
स्वप्न फक्त डोळ्यांनीच बघायची नसतात, ती हृदयानेही बघता येतात.
माझ्यावर असं का झालं?
स्वराली, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय, तुझं फेवरेट आईस्क्रीम.
काहीच नकोय,
अगं व्हॅनिला फ्लेवर आहे.
नकोय, अगं नकोय.
अगं थोडं तरी खा. किती छान फुलं आहेत ना ती. अगं त्याचा रंग तर बघ. आणि स्वराली, त्याच्यानंतर हॅरी पॉटर आणि त्याचे फ्रेंड्स चेंबर ऑफ सिक्रेट शोधायला गेले होते.
कसं आहे ते चेंबर?
अगं हे बघ ना. स्वामी महाराज, हे काय झालंय हो? माझी मुलगी अजून खूप लहान आहे हो, तिला आत्ताच काही दिसत नाहीये, तिचं पुढचं आयुष्य कसं होईल हो? प्लीज महाराज, काहीतरी करा हो महाराज.
आई,
स्वराली,
तू रडतीयस का?
नाही ग, डोळ्यात कचरा गेला होता. बोल ना, काय झालं?
माझे तर डोळेच गेले.
हॅलो.
हॅलो.
हां बोला.
हॅलो डॉक्टर, मी स्वरालीची आई बोलतीये.
हां, कशी आहे आता स्वराली?
डॉक्टर, ती बरी नाही आहे हो. ती काही खात पीत नाही, शांत शांत असते. प्लीज काहीतरी करा डॉक्टर.
तुम्ही काळजी करू नका, मी येतो थोडा वेळ.
ठीक आहे. स्वराली, डॉक्टर आले.
स्वराली, कशी आहेस आता?
असं आल्यानंतर कशी असेल? काय वाटतं तुम्हाला?
बरं मला सांग, तू इतके दिवस काय काय केलंस?
बाहेर जाता येत नाहीये, बाहेरचं सोडा, घरी पण नाही फिरता येत.
तुला चित्र काढायला खूप आवडतं ना?
हो, पण कसं काढणार?
आपण एक गेम खेळूयात. एक मिनिट हा. मला सांग, मी आता नक्की उभा कुठे आहे?
तिकडे.
तसं नाही, नक्की कुठे उभा आहे ते सांग.
टीव्हीच्या बाजूला,
गुड. आणि आता कुठे आहे?
कपाटाच्या बाजूला,
करेक्ट. स्वराली, आता मी कुठे उभा आहे?
खिडकीच्या बाजूला,
गुड. आणि किचन कुठे आहे?
तिकडे.
करेक्ट. आवाजाच्या दिशेने सगळे बरोबर ओळखलंस तू. देव जेव्हा आपल्याकडून एखादा इंद्रिय काढून घेतो ना, तेव्हा तो आपल्या इतर इंद्रियांना स्ट्रॉंग बनवत असतो. जसे की तू आत्ता आवाजाची दिशा ओळखून दाखवलीस. तुला हे माहिती आहे स्वराली, अंधारात उजेडाला महत्व असतं, पण ते उजेडाला माहिती असतं का?
हो. नाही.
एक्झॅक्टली. मला तुला हेच सांगायचं आहे की तू आतापर्यंत जी चित्र काढलीस, रंगवलीस, ती कशाने?
हाताने.
मग आता मला तूच सांग, ती तयार कुठं होत होतं?
मनात.
आणि तुझे हात त्या फक्त कॅनव्हासवर उतरत होते. आणि राहिली गोष्ट डोळ्यांची, तर डोळे त्यांचं हे काम होतं की ते बरोबर आहे की नाही हे बघणं. थांब, आपण अजून एक गेम खेळूया.
मला सांग, हा ब्रश कसा आहे?
कसा असणार आहे? रोज तर धरतोय मी. I mean धरायचे.
अगं पण त्याला आज तू फील तर करून घे.
गुळगुळीत आहे आणि वरती मऊ आहे.
याच्या आधी कधी तू ब्रश फील केला होतास?
नाही.
आणि हा कॅनव्हास?
खरखरीत आहे पण गुळगुळीत पण आहे.
चल तर आपण आज चित्र काढायला प्रयत्न करूया. चल आता एक काम कर, तुझ्या मनात एक चित्र तयार कर.
केलं.
आता ते काढण्याचा प्रयत्न कर.
बाहेर जातोय ब्रश.
थांब, घाई करू नकोस. आधी त्या कॅनव्हासचा आकार आणि साईज नीट समजून घे.
हा,
आता तुझ्या मनातील रंग त्याच्यावर उतरवण्याचा प्रयत्न कर.
झालं. कसं आहे?
प्रयत्न तर चांगला केला आहेस, पण असाच प्रयत्न केलास तर अजून चांगलं काढशील.
मी आईला बोलत. आई, आई,
काय ग बाळा, काय झालं?
हे बघ.
स्वराली, हे तू काढलंयस?
हो, कसं आहे?
खूप छान काढलंयस, खूप सुंदर.